च्या बहीण माय बिन तर असं मी बॅलन्स टाकत नाही मोबाईल मध्ये. आता टाकले, हे पोट्ट्याला विचारायचं होतं म्हणून टाकून दिले. हा, त्या सूर्याच्या हातानं. हे पोट्ट फोनच उचलून नाही राहिलं लेकाचं. फोन उचलाले, कालही नाही आलं, आजही बी कुठं होतं न कुठं नाही, गेलो का नाही गेलो त्या सुनबाईले आणाले काय माहिती. च्या बहीण, फोन रिंग चालली पण उचलतच नाही लेकाचं.
उचलूनच नाही राहिलं का? सकाळपासून किती वेळा लावला जी तुम्ही फोन गी? आ, मी लावला त्या याच्या हातानं, आपल्या बबिताच्या घरी जाऊन लावो बाई म्हटलं माया पोराले, उचलतच नाही फोन. काऊन नाही उचलत ना काऊन नाही? मान जीव नाही घाय भरल्यासारखा झाला. कालपासून गेलं हे पोट्ट आणि याचच आहे अजून, संध्याकाळी होऊन राहिली तरी.
अहो, वावरात गेलो तिकडूनही फोन लावला तरी पण लागून नाही राहिला त्याचा फोन. पहिले लागेच नाही, लागेच नाही आणि स्विच ऑफ, स्विच ऑफ दाखवे आणि आता इकडून तिकडून लागला तर ते उचलून नाही राहिलं पोट्ट. उचल ना बे लेका.
त्या मोबाईल मधून ऐकू जाणार आहे का त्याले? उचल ना बे लेका म्हणता.
थांब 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 थांब, उचलला, उचलला, उचलला. हॅलो, हॅलो, का रे बाबू, कुठं आहे रे बाबू अरुण तू? निघाला का नाही निघाला रे तिथून? कालच येणार होता आणि काल गेलता सकाळी तू तर. संध्याकाळीपर्यंत येतो म्हणे आणि अजून आलाही नाही, कालही नाही आला, आजही संध्याकाळी झाली, आलाच नाही. तू कुठं आहे रे बाबू?
बाबा, काळजी नका करू, हाय हाय, मी बरोबर आहे. बसला हो, ट्रेनमध्ये बसला हो. येतो संध्याकाळी 12-1 वाजेपर्यंत येतो. आपला जतीन आहे का गावात? सूरजले नाही तर जतीनले फोन लावला मी तसा म्हणा, पण थोडासा एक शब्द सांगून देजा तुम्ही, तसं सूरज येणारच आहे घ्यायला.
बरं बरं, मी आता जातो ना सूरजच्या घरी, सांगतो हा. बरं ठीक आहे, 1 वाजेपर्यंत येशील का बाबू?
हो बाबा, जवळपास 12:30-1 वाजनच मला आले. मी तसं सूरजले फोन केला आहे, जतीन आहे का नाही तर काय माहिती आपण तर.
नाही नाही, टेन्शन नको घेऊ, मी पाठवतो ना त्याला, पाठवतो पाठवतो सूरजले. बाबू, आली का रे ते सुनबाई, आली का रे बाबू? हा, नातूले आणलं का तू?
हाय, सोबत आहे बाबा, हाय हाय, सोबत आहे. येतो मी, येतो येतो. तुम्ही जेवण खावण करून दोघे जण झोपा, एवढ्या वेळपर्यंत जागे नका राहू. येतो मी. स्वयंपाक करून ठेवायला लावजा फक्त आईले हा आमचा, आम्ही जेवीन थोडंफार.
बरं, हो ना बाबू, हो हो हो, लावतो त्या मायले स्वयंपाक करायला लावतो मी. ठीक आहे ठीक आहे, हो, येऊन राहिली ना?
हो हो बाबा, येत आहे.
<laughs> अहो अंजने, तुझी सून येऊन राहिली ना, तू येऊन राहिला तुझ्याला. हा, मानली ती पोरगी येऊन राहिली, येऊन राहिली. बरं, स्वयंपाक करतो त्याच्यासाठी काहीतरी हा. ते आल्यावर थोडंफार जेवण एखादी वाचन म्हणते तो. स्वयंपाक गिंपाक काहीतरी बनवतो हा.
माय बाई, खरं का जी? हं, हं, बनवतो बनवतो. ते पोरग खाते का नाही बाई लहानवालं तिखट? आ, त्याच्यासाठी काहीतरी घ्या लागेल ना जी. आ, काय खाते न काय नाही त्यासाठी, नाही तर थोडीशी मुंगाची दाळीची खिचडी मांडून देत आहे ना, आहे का नाही?
हो, कर काय करायचं तर कर. मी येतो तिकडून जाऊन त्या सूरजले सांगतो हा. झोपून जाईन ती पोट्ट नाही तर. सूरज त्याला म्हणतो 12 वाजता निघ बा आणि त्याला घेऊन ये म्हणतो गाडीत, नाही का?
हो, सांगा जा, सांगा. आणते ते पोरग गिरग बरं आहे जी सूरज, आणते बिचारं.
बरं झालं वा चंदा तुम्ही इस्त पेटवला तर. आज लय थंडी आहे वा, थंडी थंडीच लागून राहिली बिचारी मारे. 2-3 दिवस झाली थंडी वाढली वाटते, मंदा मंदा चालते कमी, आता अजून वाढली वा.
हो बाई, मला थंडी लागून राहिली. इस्त्याजवळ स्वयंपाक केला बसून. हा, आणि थोडंसं जेवली खावली ना, थंड पाणी पिली का नाही, आता थंडच पाणी राहते बिचारे. थंड पाणी पिली तर अजून लागली बाई थंडी. इकडं आली बाहेर तर मला इस्तो दिसला. चला बाई म्हटलं नाही, चंदा पेटून राहिली होती. पेटवलं माय, थोड्याशा काड्या कुड्या पाहिल्या इकडल्या तिकडल्या आणि पेटवला. <laughs> चला म्हटलं, <laughs> विस्तो पेटवल्यावर बाया होईन मा म्हटलं दोन तीन जमा. बसा म्हटलं थोडासा टाइमपास करत. काय हो माय, लवकर झोपही येत नाही म्हणून बसली माय इथं. बरं झालं तुम्ही दोघी आल्या तर, आपला कार्यक्रम मस्त झाला पण, आहे का नाही?
बरं आहे माय तुई वालं व चंदा, बाया जमा करासाठी इस्तो पेटवतो माय तुई बी. <laughs> उद्या जीवा जाणार आहे वाटते कोर्टात, आहे का नाही? ज्योती आलती बघा आणि दुपारून तर सांगत होती बाई, म्हणे जीवा जाणार आहे म्हणे इथं कोर्टात, आता उद्या तारीख आहे खरं ना तिची?
हो जी, जाणार आहे ना, उद्या जायचं ना, मी बी जाणार आहे आणि ते जतीनही येणार आहे तिकडून. येतो म्हणे मी म्हणे. तो जवाई म्हणे कमी जास्त करन म्हणे अजून काही, तर त्याले म्हणे हे करायला लागन म्हणे, तिथं मी असलो तर थोडंसं दबून जाईन म्हणे तो, म्हणून का नाही येणार आहे जतीनं बी.
हो नाही, बरोबर आहे, पाहिजेच सोबत जवायले. जवायला थोडंफार समजते, भाऊ एवढे बोलत नाही, जवाई मस्त बोलते, मग त्याला काही कमी पडते का? पण वाटला नव्हता जी असा असन म्हणून तो.
खरंच नाही वाटला होता हो निर्मलाबाई, यायचा जवाई असा असन म्हणून. हा, किती गरीब दिशे बाई. आणि पाय ना, गरीबाच्या मागं किती अंधार राहते व सर्व्हिसवाला म्हणल्यावर. हा, कसं आहे बाई. आणि एवढी चांगली पोरगी, किती चांगली आहे बाई यायची पोरगी जीवा. जाऊ द्या, घ्या सोडचिठ्ठी, पाठवूच नका.
खावटी मागजा खावटी. सोडचिठ्ठी एवढ्या लवकर देऊ नका नालायकाले. काही गरज नाही एवढ्या लवकर सोडचिठ्ठी द्यायची. खावटी मागा त्याले. पोरगी आहे ना, काय करता सोडचिठ्ठी देऊन? हा, त्याला मरू दे ना चांगला.
जी कौसुबाई, बरोबर आहे निर्मलाबाईचं. एवढ्या लवकर सोडचिठ्ठी न फोडचिठ्ठी कायले देता? लहानसं लेकरू आहे ना तिले. आ तिले सोडचिठ्ठी द्यायची आणि तिनं काय करावं त्या पोरीनं? आणि याले सोडचिठ्ठी देऊन द्यायची आणि मोकळं करून टाकायचं नाही बिनफालतू. त्या पोरीची जिंदगी खराब करून टाकली. आणि एवढंच बाईचं वेड होतं बाहेरच्या, तर मग कायले लग्न करता म्हणा तू? आ तुमच्या पोरीची जिंदगी खराब कराले? काय करतं माय चंदा, नशिबात आलं तर आमच्या सातून झालं व तिचं बेकार. नाहीच म्हणे व ते पोट्टी बिचारे. जाऊ दे, पण टेन्शन आलं माय मले. असं समजलं का तिची जाऊ येणार आहे. जाऊ तर भल्लीच मार्डन आहे व तिची वाली. आ लयच मार्डन आहे बिचारे तिची जाऊ तर. आ डॉक्टरीण आहे ते बी, आणि तिचा भासरा आहे डॉक्टरच आहे. तर आता ते काय येऊन राहिली न काय नाही का बाई कोर्टात?
जाऊ येऊन राहिली तिची? जाऊचं काय घेणं देणं आहे बाई? केस तर येणं टाकली आणि जाऊ काय येऊन राहिली?
जाऊ चांगली नाही वागत का हिच्यासोबत, जीवासोबत? हो जी, जाऊ चांगली नाही वागत? नाही नाही वा, डॉक्टरीण आहे बाई ते पोरगी. आ जीवाची जाऊ पण मोठी सादरी आहे बाई, बोला चालाले. मग इथं आली होती ना सुरुवातीले नवीन नवीन, तिचं लग्न झालं होतं का नाही आपल्या जीवाचं, तर त्याले आंब्याचा रस गीस केलता तिच्यावाल्या सासू सासऱ्याले आणलं होतं ना बाई पहिल्या वेळेस, तर मग ते आली होती सोबत, तिले आणलं होतं. तर माय तिच्या माय भांडे घासू लागले होते माय, तिच्या घरी कपडे धुवाले, भांडे घासाले. बाई आहे पण नाही का इकडं नाही का तिनं, मी भांडे घासत होती ना बाई, तर मला घासू लागले. मी म्हणलं राहू दे हो बाई, नको घासू लागू. तर म्हणे नाही म्हणे आई म्हणे, मला बरं नाही वाटत म्हणे, एकट्या घासून राहिल्या तुम्ही तर, वा म्हणे तिकडं मी धुतो म्हणे. माय बाई हो का हो, मस्त आहे जी मग स्वभावाले. तुझ्यासोबतही चांगली राहते हो ते, फोन गिन करते ना. त्या दिवशी फोन आला होता तिचावाला, काय झालं ग म्हणे जीवा म्हणे. आ तर मग तिनं सांगितलं सारं काही. तर मग ते म्हणे माय बाई म्हणे असं झालं का ग म्हणे, मला तर काहीच माहीत नाही म्हणे याच्यातलं म्हणे. मग तिनं सर्व सांगितलं बाई रडू रडू जीवानं. कोर्टात काहून येऊन राहिली न काहून नाही तर तेच नाही समजून राहिलं बाई. तिचा काय संबंध बाई तिच्या जाऊचा, काय माहीत. हे 420 लोक आहे बाई, काय करते ना काय नाही तर. आ सारे शिकले सवरलेच लोक आहे तिच्या घरचे, आणि आम्ही पाहिलं गरीब बाई. आता तो जतीन म्हणते किती काही असू दे म्हणते, पैसेवाले मी हाव ना म्हणते, आ लेकाचे कितीक लावन म्हणते.
बरोबर आहे ना, बरोबर नाही तर काय जवायचं पैसे आहे म्हणून मग काय पोरी बारीची जिंदगी खराब करान का ते? जाऊ द्याजी, दिवस नका सोड चिठ्ठी त्याले नालायकाले.
जातो ना मी जातो, जतीन येते तिकडून, तिचा बापही येन तर येन, नाही तर वावरात जाईन. वावरातही पाहिजे ना, बंदरं गिंदरं येते तर वावरातही लागते ना. अजून आमचे असं हे वायल्यास कुठं तुरी वायल्या नाही ना पाहिजे अशा. हो जा जा ना जी, जा जा ना आजी. तुमचं पोरगं जतीनच मोठं आहे, हुशार आहे, इंजिनियर काय बिनफालतूच झालं माहिती आहे मग. नाही हुशार गिशार आहे म्हणा, वकीलही त्यानं चांगलाच केला, चांगलाच केला वकील. वकील म्हणे तुम्ही काही टेन्शन नका घेऊ म्हणे, बरोबर करतो म्हणे मी, त्याला सोडायचं नाही म्हणे असंच.
पाठवूच नका तिले आता, बिलकुल पाठवू नका तिले.
तिचं तर मन नाही आहे बाई पाठवाले तिले, पण त्या पोट्टीचं काही सांगता नाही येत बाई. तिचं लय मन आहे नवऱ्यात, नवरा पाहिला असा आ फंटोल वानाचा लेकाचा.
टपर टपर ततड पतड पतड पतड. काजी आपण ह्या डब्यात बसलो, हा जनरल डब्यात नाही बसलो, जागाही नव्हती. जनरल डब्यात तर पाय ठेवाले जागा नाही जी. हा पहिलेच लेट झालो आपण लय, गाडी बी सुटत होती रेल्वे, आणि बरं इकडून तिकडून भेटली बी तर त्याच्यातही उभं आलो, उभं आले. आता इथं हे इच्छे माणसं गेले ते उतरले म्हणून बरं झालं. हे नवरा बायको दोघे जण, त्याचं रिझर्वेशनचा असा नाही हा डब्बा नाही.
जाऊ दे ना चहा बहीण, माय बिन तर अर्धा डब्बा खालीच आहे हा रिझर्वेशनचा. हा झोपलं म्हणून बसलं म्हणून काय झालं? आलाय टीसी तर पाहून घेऊ नंतर. पाहिले पाहू काय होते तर फाईनच घेन ना तो, दंडच भरा लागन. जाऊ दे ना चहा बहीण, तर पोरगं झोपलं हे. आणि ते पाय ते सरदारजी गोष्टी केल्या केल्या ना, पाय बिचारं कसं झोपून गेलं ते बी. आणि पाय ना बिचाऱ्यानं आपल्या लेकराला ब्लँकेटही दिलं त्याच्याजवळचं नवीन. दोन ब्लँकेट घेतले म्हणे मी इथं आणि आपल्या लेकराला देऊन दिलं एक ब्लँकेट. मी म्हटलं आम्ही घाई घाईतच आलो तर दिलं बिचाऱ्यानं लहानसं लेकरू पाहून. पाय बरं लोक हे राहते हो ह्या जमान्यात दयाळू.
तू किती बदमाश, तू किती बदमाश. नवऱ्याला एक शब्द सांगितला नाही तू ना आणि एवढा कारभारपणा मायवाल्या मांग केला तू ना. तुला लाज वाटते का नाही वाटत हो पूजा? हा.
मला का माहित जी असं होतं म्हणून? मला माहित असतं तर मी ना कायले त्याला एवढा सपोर्ट केला असता, सपोर्ट कराले. आता तुम्ही बोंबला न पैशासाठी म्हणून मी तुम्हाला सांगितलं नाही आणि तुमच्याजवळून लपून ठेवलं. पण आई पाय ना माईवाली आई किती त्याच्याकडूनच बोलते माझ्या भावाकडून. आणि ते जवानपासून नाही का मी राहायला गेली ना तेव्हापासून 8-10 दिवस चांगली राहिली आई बी. संदेशकडूनच भाग्य आई बी. राहू दे ना बाई, राहू दे ना, तू मोठी आहे ना, राहू दे ना बाई, राहू दे ना बाई. मलेच दाबे, मलेच दाबे आणि त्याले नाही काही म्हणे. हा, म्हणून मग मले राग आला आणि त्या दिवशी तो अंगावरही आला. मला किती पश्चाताप आला त्याच्यासाठी एवढं सगळं करून.
तुले तसंच पाहिजे होतं च्या बहीण माय, तुले तसंच पाहिजे होतं. तुले अशी अद्दल नसती घडली ना तेव्हा समजलं नसतं तुले, ते घरचे लोक कसे आहे ना, नवरा कसा आहे बा म्हणून समजलं नसतं तुले. बरं, सिटी आल्यावर मी उठवतो तुले. तूही झोपून जा बाबूच्या एका साईडने. हेच ब्लँकेट घे अंगावर थोडंसं आणि झोपून जाय. आल्यावर मी सांगतो.
नाही, मला झोपच नाही येऊन राहिली. अजून किती वेळ लागन जी अरुणजी? लय वेळ आहे का?
हो, तर वाजले बा आता 12, 12:30 वाजता पोहोचून गावात एखादी वाजता पोहोचू आपण. तोय आता चहा बहीण माय बिन तर तो सूरज आहे, झोपते का काय तर काय माहित का. रात्री ऑटो नाही राहत ना बा तिकडं गावाकडे झाले. त्याला फोन करत राहा लागन लेकाले त्याले. हा, फोन करत राहिलं म्हणजे झोपन तरी नाही लवकर ते. हा, बाबाला तसं सांगितलं, त्याला सांगाले म्हणा फोन करत राहा लागन मला त्याले. झोप ना तू, झोप ना. ते सरदारजी झोपले, तूही झोपून जा थोडीशी बाबूच्या साईडनं. वेळ लागते बरं, झोपून जा. थोडीशी झोप होती तुझी वाली, झोप.
अरुणजी, मला खरंच झोप नाही येऊन राहिली, तुम्हाला सांगतो. मला माहित नाही काहून तर असं भांडण केल्यासारखं आलो का नाही आपण, तर माय छातीनं अशी धडधड धडधड करून राहिली. शेवटी आई ना बाबाही होय ना मायवाले, भाऊही होय. मला असं वाटून राहिलं का मी म्हणजे सुखानं नाही आल्यासारखी असं वाटत आहे मला आणि मला ना झोपच नाही येऊन राहिली.
आता तिकडला विचार सोडून दे ना आता, सोडून दे. 4-5 दिवस जाऊ दे, मग फोन आला तर ठीक त्याचा आला, नाही आला तर तू करजो. एवढंच मन आहे तर तिकडलाच विचार करतं काय आता निसती? सोडून दे ना आता ते. ते हाय बरोबर, जेवले खावले असन लेकायचे, झोपले असन आणि तू हाय इकडं विचार करत.
हो, तुमचंही बरोबर आहे म्हणा, जाऊ द्या. ठीक आहे, मी पण झोपत नाही. बोला ना तुम्ही माझ्यासोबत, बोला ना. किती दिवस झाले आपण चांगलं बोललोच नाही. बोला तुम्ही, मी नाही झोपत, मला तशी झोपच नाही येत आहे.
झोपून जाई ना, बाबूच्या शेजारी झोपून जा. जागी कायले राहून राहिली? मी पाहतो ना बरोबर, मी लक्ष ठेवतो. तू झोपून जाय, झोपर तू जा.
नाही नाही जी, मी नाही झोपत, मला झोप नाही येऊन राहिली अरुणजी, मी नाही झोपत.
बस च्या बहीण माय बिन तर बस बस. काय बोलायचं आहे तुले? बोल, काय बोलतो तो बोल. जातानी या माणसाले ब्लँकेटचे पैसे देऊन द्या लागन जातानी. नवीनच ब्लँकेट आहे ना, त्यानं बिचारानं दिलं, त्याला ब्लँकेटचे पैसे देऊन द्या लागन जातानी.
आला का बायकोले सोडून? आला तिच्यावाल्या घरी माहेरी? आला का तिले बायकोले सोडून?
का रे, मार रानगाय सारख्या फिरू देता बायकायले, थोडंसं बी सांगत नाही का, बोलत नाही का, धाकात ठेवत नाही? तुम्हाला समजायला नाही पाहिजे का रे?
मा बिन आता काय झालं बाई हो? हा, काय म्हणून राहिली मला तू? लागली का तू किटकिट? काय म्हणून राहिली तू मला? काय केलं तिनं आता?
घुबड तोंड्या, काय म्हणून राहिला म्हणतो अजून? तिले सांगाले काय झालं तुले साडी नेस बा म्हणून? हा, नुसतं ढगलं घालून आली तिथं हळदी कुंकाले. लाज नाही येत का मले? माई सूनवायरी अशी ढगलं घालून येऊन राहिली, समजत नाही तिले का? एवढी बेक्कल आहे का साडी माडी घालून यायची तर?
अहो, तिले टाइम होऊन राहिला होता, टाइम होऊन राहिला होता. मीच म्हणलं, तिची काही गलती नाही, ते नेसत होती साडी गिडी. पण मीच म्हटलं, आता तसंही तुले गावाला चालली ना त्याल्या घरी, मग तिकडं साडी घातली नाही घातली काय फरक पडून राहिला तुले? राहू दे म्हणलं, चाल म्हटलं, मला वेळ होऊन राहिला होता. म्हणून तिले म्हणलं का चाल नेऊन देतो ज्या कपड्यावर आहे त्यास. तिनं तिच्या मतानं नाही केलं, माझ्याच मतानं केलं.
म्हणून तर टर्रावली रे ते, जास्त टर्रावाले. हा, बसव तिले अजून डोक्यावर, डोक्यावर बसवाले म्हणून टर्रावली ते. टर्रावाले झालेच किती महिने रे तुमच्या लग्नाले? 6-7 महिने नाही झाले, अजून पंख फैलवले तिनं तर मोठीपेक्षाही जास्त दिसते मला तुझी बायको.
कशी भडकवते पाय, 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 बुडी कशी भडकवते बाई. हा, त्या भाऊजीले, श्याम भाऊजीले कशी भडकवते बाई ना बायको विषयी पाय. मी गेल्यावर अशीच भडकवते का काय तर काय माहित का? आ, रुद्रच्या पप्पाले बी अशीच भडकवतच नाही बुडी, काय सांगता येते? म्हणूनच तर तो माणूस तिकडून गावाकडून आली मी का बस फुगेलच राहते एखाद्या तडशा वाघासारखा.
आई, तू जास्तच बोलतो. बोलाले काय झालं? तिनं ड्रेस घातला तर मी घालायला लावला तिले, मला हे आवडते. मग काय झालं तुला? काय एवढा होऊन राहिलं बा? घातला तर घातला, साडीत घातली पाहिजे असं जरुरी आहे का? आणि ते काय हळदी कुंकाला गेली नव्हती. जाता जाता त्यानं काकून आवाज दिला म्हणून ते गेली मग ज्या कपड्यावर आहे त्या कपड्यावर. मग मी गाडी घेऊन चाललो होतो आम्ही गावाले. खाली उतरली आणि तिकडे गेली मग निर्मला काकूच्या घरी ते. आता मग काय खाली उतरल्यावर साडी नेसायला येईन का घरी ते? आणि घरून साडी नेसून तिकडे जाईन का? काय तू बी, ते येणारच नव्हती याले.
हे पाय ना, टवळी कशी ऐकते इकडून. लाजच नाही ना रे तुम्हाले, लाजा आले. उलीस सासून म्हणलं का मग मी अल्ला करतो, अल्ला करतो, मी अल्ला करतो, अल्ला करतो. मग जाई ते तुमची जाई आले. तुम्हाला ना कोणी म्हणणार बोलणार लागतच नाही. हा, लागाले कोणी बोललं नाही पाहिजे म्हणते, थोडंसं बिन कोणी हे नाही केलं पाहिजे म्हणते. असं पाहिजे तुम्हाला, तुमच्या मनानं कराले, करा तुमच्या मनानं.
काय वाई, तू कुठची गोष्ट कुठं नेऊन राहिली? वहिनी पाहून राहिली तिकडून. ते वहिनी बोंबलं नाही का मग अजून अजून भांडणं होय. तुला भांडणं करायचं सुचते काय हो?
लाज वाटते का रे तुले? मायले भांडणं करतो म्हणतो अजून. हा, आणि बोलू दे ना काय बोलते तर. ये बरं इकडं म्हणा सारखी.
ए बुडीनं मलेच टोमणा मारला या बुडीनं. आ, उलीचं झालं का अलग निघते म्हणते, मलेच टोमणा मारला. आता ते पोरगी तर आताचीच आली, ते अलग निघाली नाही बिचारी, ते पोरगी मीच तर निघाली म्हणून मला का नाही ना टोमणा मारला या बुडीनं. आता काय बोलू या बुडीसोबत? जाऊ दे, काय डोकं लावत बसू. अजून त्या रुद्रचा पप्पा हाय नाही घरी, त्याले काही माहित नाही, मायचे करी नाही. जाऊ दे, मला काय करावं लागते. तसंही बी बोलली तर मला काय खांडकं पडून राहिली. कर म्हणा बडबड किती करतात. मी हुई नाही करत ना चुई नाही करत. बडबड करशील ना राहशील चुपचाप बुडकी.